आपली जर सत्ता आली तर आपला विजन काय आहे?
आमचं व्हिजन एकच आहे की टक्केवारी मुक्त जयसिंगपूर नगरपालिका करणे. सफाई कामगारांच्या पगारामध्ये टक्केवारी, स्वच्छतेचे टेंडरमध्ये टक्केवारी, सांडपाण्याच्या निचऱ्यामध्ये टक्केवारी, भुयारी गटारीमध्ये टक्केवारी, रस्त्यामध्ये टक्केवारी, स्ट्रीट लाईटमध्ये टक्केवारी, आरक्षणं उठवणं, बसवणं याच्यामध्ये स्वार्थ, हे जे काय चाललेलं आहे हे सगळे धंदे आम्हाला बंद पाडायचे आहेत. आणि भयमुक्त जयसिंगपुरातल्या गुन्हेगारांना कुणी पोचलं हे असले यांचे धंदे विनासायास करण्यासाठी गुंडांची गरज भासते, म्हणून त्या गुंडांना पोसायचं काम यांनी केलेलं आहे. भयमुक्त जयसिंगपूर करणं हे आमचं उद्दिष्ट आहे आणि 100% आम्ही ते करून दाखवणार आहोत.